वरदानची गाडी लागली आता, वरदान आणि सुंदर, सर्जा आणि सुंदर.
मी तुम्हाला फोन करतो संध्याकाळी निवांत आले आहेत. आणि मग त्यांनी सांगितलं की यावेळेस शर्यत रद्द झाली नाही पाहिजे, म्हणून खास आज वेळात वेळ काढून ही शर्यत.
आता आपल्याला सोन्याला कधी बघायला भेटेल, कुठल्या मैदानात बघायला भेटेल आपल्याला आता?
आता आमची गाडी जमलेली आहे एकतीस तारखेला
एक कडाव मैदानासाठी.
कडाव मैदानात.
सर्जा आणि सुंदर.
मी तुम्हाला फोन करतो संध्याकाळी निवांत आले. हो करतो तुम्हाला फोन. हो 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 पाठवतो. मुंबईमध्ये पोहोचलोय. काल रात्रीच आलो होतो, पण आज ठरवलं की मुंबईमध्ये आल्यानंतर थोडासा ब्लॉग करूया. तर रात्री शहरातील सुनील देसाई यांच्या घरी कडावला मुक्काम केला आणि आता मैदानात आलोय. आजचं मैदानात तब्बल पाच वाजता आलोय. शर्यत साधारण दोन ते तीनच्या दरम्यान आपली जाईल. नंतर मग लाईव्ह आहे, तर त्या पद्धतीनं ज्याला कुणाला शर्यत पाहायची असेल तर ते त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही चे- ती शर्यत पाहू शकता. आज खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसातून मुंबईला आलोय. म्हणजे मागच्या वेळेस पण आलो होतो, पण मथुर सोबत आपण पळालो होतो. मात्र ही शर्यत जी होणार होती सर्जा आणि सुंदर वर्सेस वरदान आणि मेहबूब, ही शर्यत खऱ्या अर्थानं एकतीस डिसेंबरलाच होणार होती. मात्र एकतीस डिसेंबरला काय झालं की आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस सर्जाच्या पायाला दुखापत झाली होती आणि दुखापत झाल्यामुळं त्यावेळेस ही शर्यत झाली नाही. परत नंतर मग सव्वीस जानेवारी वेळेस पण त्यावेळेस पण सर्जाला थोडीशी दुखापत झाली होती आणि त्यावेळेस ही शर्यत पुन्हा एकदा रद्द झाली. मात्र तिसऱ्या वेळा ही शर्यत रद्द करायची नव्हती, कारण परेश शेठ भंडारी असतील हे सुद्धा आमचे खूप चांगले मित्र सहकारी आहेत. आणि मग त्यांनी सांगितलं की यावेळेस शर्यत रद्द झाली नाही पाहिजे, म्हणून खास आज वेळात वेळ काढून ही शर्यत करायचीच याच उद्देशानं आलोय. खऱ्या अर्थाने ही शर्यत महू फाटीलाच होणार होती, पण महूचं मैदान जे आहे तर ते रद्द झालं आणि रद्द झाल्यामुळं पर्यायी ठिकाण म्हणून आज या बदलापूरच्या ठिकाणी ही शर्यत होत आहे. शर्यत नक्कीच मैत्रीपूर्ण होईल. म्हणजे खऱ्या अर्थानं अलीकडच्या कालखंडामध्ये मुंबईमध्ये येण्यास लोक थोडीशी धासावलेली आहेत, तर घाटावरील लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की असं काही नाही की मुंबईमधलं वातावरण सुद्धा शर्यतीस पोषक आहे. मात्र तुम्ही ती कशा पद्धतीने शर्यत क्षेत्राकडे पाहताय जर व्यक्तिगत हेवेदावे असतील, व्यक्तिगत वाद हे जर बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्राची संस्कृती, ही महाराष्ट्राची परंपरा जर तुम्ही जोपासली तर खऱ्या अर्थानं ही शर्यत अखंडपणे चालू राहील. मुंबईमध्ये बिनजोड शर्यतीला खूप ऐतिहासिक परंपरा आहे, ऐतिहासिक वारसा आहे आणि हा ऐतिहासिक वारसा आपल्याला जपायचा आहे. खऱ्या अर्थानं आपण घाटावरून आलेली लोक आहोत. इकडं आलेल्या लोकांकडे ज्यावेळेस आपण पाहतो खूप सारं प्रेम मिळतं, म्हणजे खूप सारी लोकं येतात आपल्या फोटोसाठी, फोटो काढण्यासाठी उत्सुक असतात, त्यांना बैलं पाहिजे असतात, कारण आपली सर्जा आणि सुंदर ही दोन्ही बैलं सुद्धा एक चांगल्या पद्धतीची आहेत, चांगल्या पद्धतीनं पळत आहेत. जर तुम्ही पाहिलं तर ही बैल आत्ताच उतरलेला आहे, तर तुम्हाला पाहता येईल की बैलाच्या सभोवताली सुद्धा खूप सारी लोकं आहेत. खऱ्या अर्थानं सर्जा आणि सुंदरला पाहण्यासाठी असतील बरीच लोकं आलेली आहेत आणि नक्कीच एक
समोर आहेत आता सर.
हा बोल की
सर जरा बिझी आहेत आता, फोन आले सरांना. आणि आपला
दोन वाजता काढू की.
सर्जा बी आलेला आहे, सर्जा आणि सुंदर बदलापूर कासगाव फाटेत. आता आपण यांची शर्यत आहे, वरदान आणि मेहबूब, सर्जा आणि सुंदर. तर आता आपण यांची थोड्याच वेळानंतर शर्यत लागेल दोन तीन वाजता, तर आपण ती बघू काय होतंय ते. आठ हजार पाचशे.
तांदूळ प्रसन्न आलाय.
विठ्ठल नाना.
काम खरं आचल. अरे मला तर कळलं तू आला नाही, तू तर समोर दिसतोय. होय, मला म्हणलं मोसर नाही.
परत आता जय दादा, तर जय दादा आपल्या सोन्या कसं आहे आता? सोन्याची तब्येत बिब्येत कशी आहे आपल्या?
जवळजवळ बैल चांगला झालाय आता थोड्याफार.
चांगलं झालंय का? आता आपल्याला सोन्याला कधी बघायला भेटेल, कुठल्या मैदानात बघायला भेटेल आपल्याला आता?
आता आमची गाडी जमलेली आहे एकतीस तारखेला अं, कडाव मैदानात आहे.
ए- एक कडाव मैदानासाठी.
तीन गोंड्यांवर, एक बोकड, दोन बादल्यांवर.
हा हा का, जमून आहे का गाडी आपली?
हो, मी नाव दिलेला होता एकतीस तारखेसाठी माझ्या बड्डे निमित्ताने.
हा हा बड्डे आहे का तुमचा एकतीस तारखेला?
एकतीस तारखेला नाही, सव्वीस तारखेला आहे.
हा
त्या निमित्ताने नाव दिला. त्याच्यावर अं, नाव माझ्यावर फिरवलं आकाश अं, खाडे उकरूल आणि हा हगवणे कोणतरी आहेत कर्जतचे, त्यां तीन अं, गोंड्यांवर नाव माझ्यावर पूर्ण बक्षीसवर फिरवलेलं आहे.
हा, म्हणजे आपली सोन्याची शर्यत आपल्याला एकतीस तारखेला बघायला भेटेल कडाव मैदान.
हा सोन्या नसला तरी मी समजा सोन्या जर बरा नसला तरी मी अजून एक बैल करारावर घेतलेला आहे.
हम्म बैल घेतलाय आपण दुसरा.
हा करारावर.
चालेल चालेल. तर आपल्याला नक्कीच एकतीस तारखेला कोणता ना कोणता बैल बघायला भेटेल तुमच्या याच्यातून.
हो.
तर मग बाकी काय कसं काय, आता आज कोणता बैल आणलेत आपण काय?
आज आमचा परेशचा बैल, माझा बैल, माझे बैल हे परेशचे बैल आणि भाऊ आहे, ते एकत्रच असतात दोघे.
हा, आता आपल्या परत आपल्या परत एकदा वरदान पळायला गेलं तर त्याबद्दल काय बोलाल?
आता परत आम्ही गुलाल घेऊ शंभर टक्के.
तर वरदान विरुद्ध गाडी कोणली आहे काय माहिती आहे का तुम्हाला? तर काय
अं, आमचेच अं, मित्र आहेत अं, अविनाश पवार, चिखलोली बदलापूर. अं, मैत्रीपूर्ण शर्यत आहे.
शर्त आहे. चालेल, thank you दादा. वरदानची गाडी लागली आता, वरदान आणि सुंदर विरुद्ध गाडी आहे.
अण्णा इकडे एक हजार, एक हजार दोन हजार ये. दे इकडे, दे इकडे, दे इकडे, ये लवकर ये, लवकर ये. ए अण्णा, ए अण्णा,
ए जय, इथे ये ड्रायव्हर.
मी येऊ का?
बरोबर
दवाखान्यात पण नाही घ्यायची, डायरेक्ट पेट्रोलच
त्याला गाडी बांधणार नाही म्हणत, कैची बोलतात. हा, कोणी पण किती पण पळाल तरी सेम पळाल गाडी.
असं आहे का?
हा,
त्याला गाडी बांधणार नाही
गाडी बांधून इथं गाण लागायची पाच सहा लाखाची.
इकडं नाही ना पडलं पब्लिकला, पब्लिकला जर नीट निघला ना
तिथे सुट्टीला बघा.
चाबू का निघलं?
वरदान आणि महबूब, सुंदर आणि सर्जा गाडी लागली आता.
मधली
ए बाजूला ना
ए यालाच घेरे आणि माग, हो माग. हा आणि याला घेरे माग लोट. कोण
त्याला मागे
मामा लय मागत मामा.
मागे सुटायला गाडी.
मामा, जुट सुटल ना तुम्ही जाल.
बाजू तू बाजूला घेतली बरोबर, तुला रेतील गेला आता तिकडे बाजू. ए गणप्यादा देऊ नको, ए देऊ नको कोणला, ए माडा आणून दे नपलशील घेऊन.
गाडी क्रॉस लागले, महबूब लागला नाही बरोबर.
हा सुटेल गाडी. मागो, अरे मागो.
इकडे गेला पणा पणा सरळ सुटला का सरळ? थांबा मग मला पण मला नका लुटवा का रे, थांबा. पाखरेवाले आम्हाला फोन केलता. हा लगीन आला.
झेंडा दिसत. पेंडिंग ठेवली शरद.
ए बाला मामा, ए मामा मुझे
पेंडिंग ठेवली शरद आताची. ओमकार बी आलाय शर्तीना. ओमकार माझा हा मित्र जशविन, यांनी मला ते शेंगा दिल्या फुकाट.
हा, बरं आहे ना तुम्ही?
तर काय बोलतो जशविन, होली बिली काय बोलते?
होली मजा येत ना?
हा आमची होली एकदम मजेत.
तुमचं होली कसं आहे? हा, माझं तर मजा आहे.
तुझी होली कशी आहे? हा लग्न बिग्न झालंय का नाही तुझा?
अरे मजा आहे. नाही झालं तसं.
हा का, काय शर्यत झाली का तुझी?
हा झालं ना आज.
शर्यत झाली?
झाले ना.
गुलाल बिलाल पडलाय बोललो, शरद बिरत झाले का?
नाही नाही, होली आहेत ना होलीला.
होली आहे म्हणून गुलाल पडला का?
हा.
असं आहे का?
हम्म.
चालेल चालेल.
सारा ग्रुप चिंचपळकरांचा बघतो आपण मैदानाच्या आतमध्ये पांडू शेडे आणि परा अरुण ड्रायव्हरचं निर्वाज वर्चस्व आहे. सुंदर गाडी. गाडी एखादी आपल्या अंगावर आली ना तर मग कृपया कृपया नुकसान होईल. आपण जरा सावचित उभा राहा मागे सारखा. बैलांचं सांगू शकत नाही बैला कुठं फिरतील. पिकअपवरती बघून कसा आनंद.
डावी साहेब धन्यवाद. अहो बिंजोरच्या बघा ना किती गाव झालेल्या आहेत, त्यांचं त्या बक्षीस देऊन त्यांना मोकळे करा ट्रॉफी. असणाऱ्या मर्दानी चौकी शंकर आणि शंकर सोबत घरचा साथ होतोय आणि समोर बघतो आपण सुंदर आणि सोन्याची गाडी. दोन डावर मध्ये लढत आहे, अटी तटीची लढत आहे, लढत आणि लढत झाली. ही शरद पेंटिंग केलेली आहे. गोवर्धन म्हात्रे खुटारी पनवेल भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा. अवर कुणाल गाड्यावर सरपंच आणि सुंदर पडणारे, माफ करा. दिनेश शेठ आपण सात वाजता जाऊ घरी. उजवी साहेब धन्यवाद. आरामात.
आताच्या शर्त उजवी साईड
एवढेकरांची गाड्या
अकबर अलीकरांचा बैल पळतोय बघा.
सुंदर लढा सुंदर लढत आहे. कुणाल ड्रायव्हर आंबे शिवकर. ही शरद पंचांनी पेंटिंग ठेवलेली आहे.
ही शरद पेंडिंग.
पेंडिंग आहे. आदत पाहिले हे बिंजोरच्या वगळाचे मानकरी आणि त्यांच्याकडनं आपल्या घराच्या दिशेने निघा. मैदान कधीही बंद होऊ शकतो म्हणून जरा सहकार्य करा.
गाडी बघा बिंजोरची, बघा फायदे.
लक्ष द्या. सत्तावीस दिवसाला लगेच मैदान आहे, रिसर मैदान.
प्रेक्षक बघा मामा, ते मध्ये जाऊ नका असा.
अरे मामा संध्याकाळी होलीला जायचं आपल्याला.
तिथे मागे प्रेक्षक मागे.